सर्वांना माझा जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी, जय वाल्मिकी. आपण नुकताच धाडस सामाजिक संघटनेतर्फे तसेच अजिंठा डोंगरपट्टीतील आदिवासी कोळी समाजातर्फे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर कल्याणराव काळेसाहेब यांना आपण जालना लोकसभा मतदारसंघाचे जे उमेदवार आहे यांना आपण जाहीर पाठिंबा दिलेला आहे. पाठिंबा आपण का देतोय हा पण समाज बांधवांच्या डोक्यात प्रश्न आला असेल की काँग्रेस पक्षाचे उमेदवार आणि जे आकाश पाडळे व माझ्या टीमच्या माध्यमातून, धाडस संघटनेच्या माध्यमातून आतापर्यंत जे पण आंदोलन यशस्वी झाली व समाजामध्ये जे पण कार्य झाले, हे कार्य कोणत्याही राजकीय पुढाऱ्यामुळं व राजकीय आदेशामुळं झालेले नव्हते. हे स्वबळावर समाजाने आणि धाडस संघटनेने केले होते, माझ्या टीमने केले होते. याचं सर्व श्रेय धाडस सामाजिक संघटनेची जेवढी टीम आहे, जेवढे पदाधिकारी यांना जातं आणि समाज बांधवांना जातं. तर मित्रांनो, हा जो पाठिंबा आपण जाहीर केलेला आहे, हा पाठिंबा कोणत्याही आमिषाला बळी पडता, कोणत्याही प्रकारचा व्यवहार न करता आपण ही जी निवडणूक आहे ही आपण आपल्या हातात घेतलेली आहे मित्रांनो. कारण काही लोकांची चर्चा देखील चालू होती, कारण सविस्तर माझा व्हिडिओ आतापर्यंत आलेला नव्हता. तर मित्रांनो, मी एवढं सांगू इच्छितो, समाज बांधवांना एवढं सांगू इच्छितो की धाडस सामाजिक संघटनेला आणि आकाश पाडळेच्या टीमला व आकाश पाडळेला कोणी विकत घेऊ शकतं एवढी कोणाची अवकात नाही. अजून कोणी एवढा मायचा लाल फायदा झालेला नाही, मला तर असं वाटतं. मी बघतोय काही ग्रुपला काही विरोधकांचं चर्चा चालू व्हायला लागली की आकाश पाडळे हा विकला गेला व आकाश पाडळेची धाडस संघटना ही विकल्यामुळे यांनी पाठिंबा दिला आहे. आम्ही विकण्यासारखे नाहीये, आम्हाला विकत घेऊ शकते एवढी कोणाची अवकात नाहीये. ही निवडणूक आपलं हाती घ्यायचं कारण फक्त एकच आहे, आदिवासी कोळी समाजाचा पाठिंबा द्यायचं कारण फक्त एकच आहे. आपण ज्या माणसाला 25 वर्ष दिले मागील तो माणूस आता सुद्धा देखील आपल्या समाजाबद्दल बोलायला तयार नाही. नुकतीच 3 महिन्या अगोदर जालना जिल्ह्यामध्ये समाज बांधवाच्या वतीने बैठक आयोजित करण्यात आलेली होती. तिथं भाजप खासदार रावसाहेब पाटील दानवे यांच्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीमधून ठरणार होते की जातवेदाचा प्रश्न कसा मार्गी लावायचा व जातवेदाबद्दल आदिवासी कोळी समाज तिथे एकत्र आला होता. त्यानंतर भोकरदन येथे सुद्धा आदिवासी कोळी समाज एकत्र आला होता, त्या ठिकाणी सुद्धा समाजाची बैठक झाली. त्यानंतर वालसंगी गावात सुद्धा समाजाची बैठक झाली. पण माननीय रावसाहेब दानवे म्हणता, मला जातवेदाचा मुद्दा सोडून जातवेदा ही तुम्हाला पाहिजे हे मला सांगू नका, माझ्याकडून जातवेदाचा प्रश्न मिटू शकत नाही. मला तुम्हाला जर तुमचं वैयक्तिक काम असेल तुम्ही वैयक्तिक काम घेऊन या, तुमच्या समाजाचं काम घेऊन येऊ नका व तुमचा समाज पहिला एकत्र करा, असे रावसाहेब पाटील दानवे यांचे शब्द असतात.
रावसाहेब पाटील दानवे म्हणतात, तुम्हाला जर काही लागत असेल तर विहीर घ्या, गोठा घ्या, घरकुल घ्या. रावसाहेब पाटील दानवे हे काही त्यांच्या घरातून देत नाही, हे शासन देते आपल्याला, हे आपला हक्क आहे. हे काही त्यांच्या बापाची जागीर नाही की ते देत आहे म्हणून. तर मला सर्व समाज बांधवांना एकच सांगायचं आहे, ज्या माणसाला आपण मागील 25 वर्ष हे खासदारकीचे दिले, ते माणूस आपल्या समाजाविषयी बोलायला तयार नाही. आपले समाजाचे बांधव आणि जे समाजाचे नेते होऊन भारतीय जनता पार्टीत आहे ते त्यांच्या चटाया आणि छत्रंजे उचलण्याचं काम करतात. त्यांना सांगाव की रावसाहेब पाटील दानवे, तुम्ही आम्हाला शब्द तरी दिला का? तुम्ही बोलता तरी का आमच्या जातवेदाबद्दल? आम्हाला बाकी काही नको, आमच्यात दम आहे तेवढा. आम्ही जात प्रमाणपत्र काढू शकतो, आम्ही प्रत्येक गोष्टीवर मार्ग काढू शकतो. एवढी आमची ताकद आहे, एवढी धाडस संघटनेची सुद्धा ताकद आहे समाजाच्या वतीनं. तुम्हाला फक्त आमची एकच मागणी आहे, लोकप्रतिनिधीच्या नात्याने एकच मागणी होती मागच्या 25 वर्षात पण आणि मागच्या 10 वर्षात पण, की तुम्ही आमचा जातवेदाचा प्रश्न मार्गी लावा. तुम्ही आमच्या अजिंठा डोंगरपट्ट्याचे लोकप्रतिनिधी आहात. मागील 2014ला सुद्धा भाजपा विधान परिषद आमदार रमेशदादा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये 2014ला जो महाराष्ट्रातून आदिवासी कोळी समाज एकत्र आला होता, हा फक्त ह्याच आशेनं आला होता की भारतीय जनता पार्टीवर भरोसा ठेवला होता यांनी की आणि देवेंद्र फडणवीसवर सुद्धा यांनी भरोसा ठेवून की बा 2014ला भारतीय जनता पार्टीचं सरकार आपण आणू. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना सभा तेव्हा विरोधी पक्षनेते होते, तेव्हा त्यांनी शब्द दिला होता की भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्याबरोबर आदिवासी कोळी समाजाचा 8 दिवसात प्रश्न मार्गी लावू. पण आदिवासी कोळी समाजाला यांनी फसवण्याचं काम केलेलं आहे. अजून सुद्धा जातवेदाचा प्रश्न यांनी मार्गी लावला नाही आणि ते लावणार सुद्धा नाही. हे भारतीय जनता पार्टीचं संविधान विरोधी भारतीय जनता पार्टी आहे, हे संविधान विरोधी काम करणारे रावसाहेब पाटील दानवे आहेत. यांनी आदिवासी कोळी समाजाला मिटवण्याची सुपारी घेतलेली आहे. आदिवासी कोळी समाजाचं पाठीत खंजर खुपसण्याचं काम हे रावसाहेब पाटील दानवे यांनी केलेलं आहे. माझी सर्व समाज बांधवांना एकच विनंती आहे, महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब यांना आपल्याला निवडून आणायचं आहे. आणि ज्या रावसाहेब पाटील दानवेंनी आपल्याला मागील 10 वर्षापासून सत्तेत आल्यापासून सुद्धा आणि मागील 25 वर्षात सुद्धा ज्यांनी आपल्याला चकवा दिलाय त्यांना आपल्याला ह्यावेळेस सुद्धा चकवा द्यायचा आहे. आणि त्यांना आपल्याला 1.5 लाखाच्या मताने हे सांगून आणि बोलून 1.5 लाखाच्या फरकाने आपल्याला रावसाहेब पाटील दानवेला पाडायचं आहे आणि 1.5 लाखाच्या फरकाने आणि लीडने कल्याणराव काळे साहेब यांना आपल्याला निवडून आणायचं आहे. एवढंच मी समाज बांधवांना सांगू इच्छितो. समाज बांधवांना एवढीच विनंती करतोय की आतापर्यंत रावसाहेब पाटील दानवे हे सुद्धा आपल्या समाजाविषयी बोलायला तयार नाहीये. रावसाहेब पाटील दानवे यांना जे पण आपले समाज बांधव भारतीय जनता पार्टीमध्ये पदाधिकारी आहे, नेते आहे, मला एकाही नेत्यांना सांगावं की भारतीय जनता पार्टीमध्ये जनरल तुम्ही तालुका अध्यक्षपद, सर्कल प्रमुख किंवा जिल्हा अध्यक्षपद आहे का? अनुसूचित जमातीचे तुमच्याकडे पद आहे. मी असं म्हणणार नाही की तुम्ही भारतीय जनता पार्टीत काम नका करू म्हणून, तुम्ही करायला पाहिजे. मला तर असं वाटतं भारतीय जनता पार्टी असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, किंवा काँग्रेस असो, प्रत्येक पक्षामध्ये ज्याची त्याची विचारधारा आहे. वेगवेगळ्या पक्षामध्ये समाज हा काम करतो, वेगवेगळ्या माणसाला अधिकार आहे की ज्याच्या त्याच्या पक्षात काम करायचं. पण जनरलमधून जर तुम्ही काम करत असाल ते करा, नुसतं लाचारी बाळगून आणि याच्या त्याच्या सतरंजे उचलून, याच्या त्याच्या ताटं उचलून तुम्ही राजकारण करू नका. स्वाभिमानानं राहा, स्वाभिमानानं जगा. आणि आदिवासी कोळी समाजाची येत्या ह्या 2024च्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या 13